नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. आता आपण पाहणार आहोत स्वामी प्रकट दिन स्वामींचा आपला अगदी जवळ आलेला आहे. प्रत्येकाच्या सेवासुद्धा चालू आहेत आणि प्रत्येकजण स्वामींची कृपा प्राप्त करण्यासाठी अनेक सेवा अनेक गोष्टी करत आहे. तर त्या निमित्ताने आपल्याला अतिशय महत्त्वाची सेवा म्हणजे नामस्मरण ही आपण स्वामींची करायची आहे. आता हे नामस्मरण कसं करायचं आहे, का करायचं आहे आणि ते केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काय बदल घडून येतात याची संपूर्ण माहिती आपण इथे पाहणार आहोत. जर तुम्हाला माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता स्वामींचे नामस्मरण आता प्रत्येकालाच सगळ्या सेवा करणे शक्य होतं का, तर नाही. त्यामुळेच स्वामींची कुठेही बसून करता येणारी सेवा म्हणजे नामस्मरण. स्वामींचे आपण जर नामस्मरण केले तर आपली सेवा स्वामींपर्यंत लवकरात लवकर पोचते. आता स्वामी चरित्र सारामृतामधील एका अध्यायामध्ये सुद्धा बाळप्पा महाराजांनी स्वामींचे नामस्मरणाची सेवा चालू ठेवली होती, त्यामुळेच त्यांचा जीव वाचला होता. त्यांच्या बेंबीतून कागदाची पुडी बाहेर पडली होती आणि त्या पुडीमध्ये विष होते आणि ते बाळप्पा महाराजांसाठी अतिशय घातक होते आणि ते स्वामींच्या कृपेमुळे, त्यांच्या नामस्मरणामुळेच त्यांना हे बाहेर पडले आणि ते वाचले. तर अशी आहे नामस्मरणाची ताकद. व्यक्तीला मृत्यूच्या दारातून बाहेर काढणारी जी काही सेवा आहे ती म्हणजे स्वामींचे नामस्मरण. आता हे नामस्मरण करण्यासाठी वेळेचं कसलंही बंधन नाही, जागेचं कोणतंही बंधन नाही. तुम्ही कुठेही कधीही बसून हे नामस्मरण करू शकता. घरातील कोणत्या व्यक्तींनी करायचं आहे तर सर्वच व्यक्तींनी केलं तरीही चालेल. लहान मुलांपासून अतिशय वयस्कर व्यक्तींनीसुद्धा स्वामींचे नामस्मरण करू शकतात. मनापासून केलेले नामस्मरण यामध्ये इतकी ताकद आहे की स्वामी त्यामध्ये प्रत्यक्ष आपल्या मनातील इच्छा पूर्ण करत असतात. आता बरेच लोक घाई गडबडीमध्ये असतात, प्रत्येक सेवा प्रत्येकांना जमत नाहीत. तर स्वामी प्रकट दिनानिमित्त फक्त स्वामींचे नामस्मरण जरी केले किंवा त्यानंतरही नामस्मरण चालू ठेवले तर आपल्या घरामध्ये अतिशय चांगले दिवस येतात. आता नामस्मरणामुळे काय फायदे होतात ते पाहूयात. तर नामस्मरण केल्यामुळे आपल्या मनामध्ये ज्या काही निगेटिव्ह गोष्टी असतात त्यासुद्धा येत नाहीत. नामस्मरणाने त्यांची जागा घेतलेली असते, त्यामुळे फक्त पॉझिटिव्ह आणि चांगले विचार आपल्या मनामध्ये घोळू लागतात. त्यामुळे आपले कामेही लवकर होतात आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. ही आहे नामस्मरणाची ताकद. त्याचप्रमाणे नामस्मरण केल्याने आपल्यामध्ये खूप काही बदल घडू लागतात. आपल्या घ आपल्या स्वभावामध्ये सत्यता, अहिंसा आणि संयम या गोष्टी दिसू लागतात. त्यामुळे आपलं व्यक्तिमत्व अतिशय दिवसेंदिवस खुलून दिसतं आणि प्रत्येकजण आपल्यासारखा बनण्याचा प्रयत्न करत असतो. नामस्मरणामुळे स्वामींच्या जवळ जाता येतं, त्यांना अनुभवता येतं आणि त्यांची कृपासुद्धा आपल्याला जाणवते. आणि म्हणूनच मठामध्ये आपल्याला जर काही मोठी अडचण असेल तर नामस्मरणाची सेवा दिली जाते. फक्त नामस्मरण जरी आपण केले तरीसुद्धा आपले प्रश्न सुटू लागतात. आपल्या घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीचा, आपल्या मुलांचा विवाह जुळत नसेल तर सतत नामस्मरण केल्यामुळे त्यांच्यासाठी विवाहाचा योग जुळून येतो, त्यांचे लग्न जुळून त्यांच्या संसारामध्ये सुख शांती समृद्धी येते. तसेच एखादी व्यक्ती जर घरामध्ये आजारी असेल तर सातत्याने तिचा आजार वाढत असेल तर नामस्मरणाच्या सेवेने त्या व्यक्तीने सुद्धा केलं तरीही चालेल आणि घरातील इतर व्यक्तींनी त्यांच्यासाठी जर नामस्मरणाची सेवा केली, अनुष्ठान केले तर त्याच्यासारखी दुसरी सेवा, दुसरं औषध इथे या जगामध्ये कुठे नाही. त्यामुळे आपल्याला त्या व्यक्तीच्या तब्येतीमध्ये सुधार दिसायला सुरुवात होते, ती व्यक्ती सुधरू लागते आणि तिचा आजारसुद्धा कमी होऊ लागतो. त्यामुळे नामस्मरण ही अतिशय प्रभावी आणि शक्तिशाली सेवा मानली जाते. आता स्वामी प्रकट दिनानिमित्त आपल्याला हे नामस्मरण कसे करायचे आहे हे थोडक्यात पाहूयात. तर स्वामी प्रकट दिनानिमित्त आपल्याकडे जेवढे काही दिवस राहिलेले आहेत तेवढे आपण स्वामींच्या समोर बसायचं आहे. आपल्याला पाच मिनिटे, दहा मिनिटे, पंधरा मिनिटे, कुणाला अर्धा तास करायची असेल, मनापासून इच्छा असेल त्यांनी ठरवलेल्या वेळेमध्ये स्वामींचे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तो जप आपण मोजायचा नाही, माळेवरती सुद्धा करायचा नाही. तो जप फक्त आपल्याला मनापासून स्वामींचा करायचा आहे. मग तुम्ही कितीही मिनिटे करा, दोन मिनिटे करा किंवा पंधरा मिनिटे करा, अर्धा तास करू शकता, एक तास करू शकता, जे तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही करा. तर एवढं जरी आपण स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त केलं तरी स्वामींची कृपा आपल्यावरती झाल्याशिवाय राहत नाही. स्वामींना नामस्मरण अतिशय प्रिय आहे आणि जिथे आपण स्वामींचे नाव मुखात घेतो तिथे स्वामी सदैव संचार करत असतात. आपल्या अवतीभोवती आपण जेव्हा त्यांचं नाव घेतो तेव्हा ते तिथेच असतात. त्यामुळे आपल्यावरचं जे संकट असतं ते सुद्धा कमी व्हायला सुरुवात होतं. त्याचप्रमाणे आपण एखाद्या वेळेस जर प्रवासाला बाहेर गेलो असेल, आपल्या कुटुंबापासून लांब, आणि तिथे जर आपल्याला एखाद्या वेळेस मोठी अडचण आली असेल किंवा जर आपल्याला अशा अडचणीचा सामना करावा लागत असेल, त्यामध्ये आपलं सर्व काही हरवून बसणार असेल, तर आपण फक्त स्वामींना हाक मारा. अतिशय मनापासून जेव्हा आपण स्वामींना हाक माराल, म्हणजेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कराल, तेव्हा कसलीही अडचण असू दे आपले स्वामी धावून येतात आणि आपली ती अडचण स्वामी दूर करतात. शंभर टक्के हा खरा अनुभव आहे आणि तो तुम्ही स्वतः अनुभवा तेव्हाच तुम्हाला तो येणार आहे. त्यामुळे नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे.
चालता बोलता उठता बसता आपण कोणत्याही ठिकाणी कधीही स्वामींचे नामस्मरण करू शकतो आणि ही मोठी शक्ती आपल्यासोबत जेव्हा असते त्यावेळेला आपल्याला कधीच कसली अडचण येत नाही. आपल्या मनातील भीती निघून जाते, नैराश्य कमी होते, आपल्या मनामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण झालेलं असतं. म्हणूनच काहीच नाही जमले तरी स्वामींचे नामस्मरण ही खूप मोठी सेवा आहे आणि ती प्रत्येकाने केली पाहिजे. त्यामुळेच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.